नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण United India Insurance Company Limited यामध्ये निघालेल्या भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. पदाचे नाव आहे प्रशासकीय अधिकारी स्केल वन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर. एकूण रिक्त पदे आहेत दोनशे पन्नास. शैक्षणिक पात्रता आहे साठ टक्के गुणासह पदवी, तसेच एस सी एस टी
पंचावन्न टक्के गुण.
पदवी, तसेच संगणकाचे कार्य करण्याचे ज्ञान आवश्यक आहे. वयाची अट आहे मित्रांनो एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत एकवीस ते तीस वर्ष, तसेच एस सी एस टी यांच्यासाठी पाच वर्षाची सूट आहे व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारतात असेल. अर्ज शुल्क आहे जनरल ओ बी सीसाठी एक हजार रुपये आणि S C S T P W डीसाठी दोनशे पन्नास रुपये. अर्ज करण्याचा प्रकार आहे ऑनलाईन. अर्ज करण्यास सुरुवात आठ जानेवारी दोन हजार चोवीसपासून झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस. महत्त्वाची सूचना मित्रांनो, सविस्तर माहितीकरता कृपया जाहिरात पहा. जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. संपूर्ण जाहिरात डाउनलोड करून संपूर्ण वाचूनच अर्ज करावा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.